जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. हे ऐक, अगं तुला कमेंट दिसत का? आता दिसायला लागली कमेंट. कमेंट दिसतच नव्हत्या मला, कुणाच्याही कमेंट दिसत नव्हत्या बरं का, कुणाच्याही कमेंट दिसत नव्हत्या. क्रांतिकारी जय भीम, जय जय क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र, जय भारत. नमस्कार सुधीर दादा, झालं का जेवण? आशाताई, सुधीर दादा लाईव्हला लाईक केऊ दे. लाईक केले आशाताईने. सुधीर दादा लाईव्हला लाईक केले. अर्धा तास फक्त लाईव्ह आहे, साडेआठ वाजेपर्यंत, त्याच्यानंतर बंद करणार आहे. साडेनऊ वाजता मी पिल्लूची लाईव्ह चालू करणार आहे. आशाताई तेव्हा तुम्ही या आणि सुधीर दादा पिल्लूची लाईव्ह साडेआठ वाजता साडेनऊला चालू करणार आहे. सुधीर दादा, आशाताई, झालं का तुमचं जेवण?
सुधीर दादा जेवण झालं का? आशाताई जेवण झालं का? आज डोकं दुखतंय माझं, खूप डोकं दुखतंय, खूप डोकं दुखतंय आशाताई बरं का. डोकं खूप दुखतंय माझं, पूर्ण डोकं दुखतंय बघा. काय झालं आता? आशाताई आणि सुधीर दादा, आत्ताचा एक स्क्रीनशॉट मारून व्हिडिओ टाकलाय मी आत्ताच्या एका माणसाचा, आणि त्याला सापडायला थोडा वेळ पण लागणार नाही बरं का. त्याला थाप सापडायला थोडा वेळ पण लागणार नाही. त्याच्या नावाचा एक व्हिडिओ टाकला आहे, डी पी नाव आहे त्याचं, आणि तो नक्कीच सापडेल बरं का. व्हिडिओ टाकलाय आपल्या आपल्या ह्यानी बघितलंय, कुणी आपलं कपिल दादाने व्हिडिओ बघितला आहे. त्याला घरात वळून काढायला मारायला वेळ लागणार नाही. त्याला मी काय चीज आहे ना दाखवते एका एकाला आता. असे दोघे जण सापडलेत बरं का. तुझ्या चिकन वड्यामुळे आमच्या घरात वाद झाला आहे. तुझ्या चिकन वड्यामुळं? कसलं चिकन वडा? काय झालं? मी काय केलं बाबा तुला? मी बोललो की मयुरी सारखीच झाले नाही चिकन वडे. हो काय? अरे कशाला बोलायचं बाबा, अवघड आहे. जवला ग य ग जेवते आहे, जेवायला ये, जेवते आहे. बरं आशा ताई, चालू द्या तुमचं जेवण. जय श्रीराम, जय श्रीराम दादा, स्वागत आहे. जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. ताई बघा अशी कमेंट दिसत नव्हत्या का? नाही नाही हे कपिल दादा, कमेंट दिसत नव्हत्या. बघितला का कपिल दादा व्हिडिओ? आणि त्याचा आय डीचं नाव पण टाकलं आहे. बघितलं ना कपिल दादा? त्याचा आय डीचा स्क्रीनशॉट मारून त्याचं नाव पण टाकलं आहे मी. बघितलं ना कपिल दादा तो व्हिडिओ? किती वेळ लागेल त्याला सापडायला सांगा. त्याला घरात जाऊन मारायला किती वेळ लागेल असल्यानं? आणि मला फक्त सापडायला पाहिजे. नाही त्याला घरातनं ओढून मारलं ना तर अवलाद नाही माझी. मग जे मला मुद्दामून त्रास द्यायचा प्रयत्न करतात ना त्यांना मी सोडणारच नाही. आणि उद्या जरी माझ्या के माझ्या मुलांच्या किंवा माझ्या केसाला धक्का लावला ना तर काय खरं नाही कुणाचं मग.
आमच्या घरात घरातले बोलले मयुरीताईकडे जा चिकन वडे खायला. हो का? कुठून बोल बोलावे या बोलावे कसे बोलावे कसे बोलावे? ता मी त्याच्या पूर्ण व्हिडिओ केला, त्या आय डीचे पूर्ण डिटेल व स्क्रीनशॉट घेतलं घेतली आहे का ताई? हो, त्याच्या आय डीचं स्क्रीनशॉट मी घेतला आहे. त्याच्या आय डीचं स्क्रीनशॉट मारून घेतला आहे. त्याने काय कमेंट केले आहे त्याचे पण स्क्रीनशॉट मारून घेतले आहेत मी, बरं का. त्याच्या आय डीचे स्क्रीनशॉट मारून घेतले आणि त्यांनी जे वाईट कमेंट केले होते माझ्या व्हिडिओच्या खाली त्याचे पण स्क्रीनशॉट मारून घेतले आणि त्याला ब्लॉक केले मी. आणि त्याला कमेंट पण केल्या मी, त्याला कमेंट पण केल्या उलट्या व्हॉट्सअपवर. काय झालं मयुरी? अहो आशाताई, एक व्यक्तीने मगाशी मी पाच वाजता व्हिडिओ टाकलाय, त्या व्हिडिओच्या खाली मला त्याच्या चॅनलवरती चार पाच व्हिडिओ आहेत, त्याचा चॅनल आहे, चार पाच व्हिडिओ आहेत आणि त्यांना मी मगाशी व्हिडिओ टाकला पाच वाजता, त्या व्हिडिओच्या खाली एवढ्या घाण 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 म्हणजे एवढ्या घाण कमेंट टाकला, एवढ्या घाण तर मी तुम्हाला सांगू पण शकत नाही आणि मी त्या व्हिडिओमध्ये टाकू पण शकले नसते. म्हणजे तुम्ही आता ब्लॉग बनवला आहे दोन मिनिटाचा, त्याच्यावरती मी टाकू पण शकले नसते, म्हणून मी स्क्रीनशॉट मारून ठेवला आहे त्या ह्याचं, बरं का, आणि त्याच्या आय डीचं, आणि त्याला कमेंट पण केल्या आणि त्याच्या नावाचा एक व्हिडिओ टाकला मी मगाशी दोन मिनिटाचा आशाताई, तर माझ्या ह्या चॅनलवर जाऊन बघू शकता तुम्ही, त्याची I D पण आहे. जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. संजय दादा धन्यवाद. झालं का तुमचं जेवण? स्वागत आहे. कपिल दादा कोण आहे ग, पोलीस आहे का? हो सचिन दादा पोलीस आहे कपिल दादा. हाय नमस्कार महेश दादा, सागर दादा नमस्कार. राम राम मंडळी, जय महाराष्ट्र. फालतू लोकांचे का टेन्शन घ्यायचे हे मला कळत नाही आणि मला कळत नाही. सुधीर दादा तुझ्या घरचे अशी का बोलली बरं, आणि तू कशाला बोललाय ज्यांना माहीत नाही वडे आणि वडे म्हणजे चिकन वडे बनवायचे, तर कशाला सांगितलंस तू ते सांग. काय महेश दा हाय, सागर दा हाय. ताई कुठून आहे तू? तो अहो संजय दादा तुम्ही जा आणि आत ह्या व्हिडिओवरती मी टाकलाय बघा त्याचा व्हिडिओ, तुम्ही बघू शकता बरं का, आणि तो नक्कीच सापडेल बरं का, नक्कीच सापडेल संजय दादा, नक्कीच सापडेल, कारण की त्याच्या व्हिडिओ त्याच्या चॅनलवरती चार पाच व्हिडिओ आहेत, त्याचं चॅनल आहेत, त्याचे सबस्क्राईब पण आहेत थोडेफार, दहा बारा काहीतरी सबस्क्राईब आहेत.
कोठे असतो तो? वाईट कमेंट आले की तू लगेच ब्लॉक करू शकत नाही का? हो, करत असते मी ब्लॉक. जय जय भीम, नमो बुद्धाय. ताई कोण आहे मूर्ख, नाव सांग फक्त. जय दादा. जाऊ दे ना ग, नालायक लोकांच्या नादी नाही लागायचं. तुम्ही कुठे राहता? थांब पिलू. चांगली कमेंट करा. तुम्ही कुठे राहता? रत्नागिरी. तुमची फालतू कमेंट करू नका. नमस्कार ताई, कशा आहे तुम्ही? मी मस्त आहे दादा, तुम्ही कशा आहात? चांगली कमेंट करा सर्वांनी. आवाज, हो आवाज काढला आहे. चांगली कमेंट करा सर्वांनी. ताई तुमचे नेटमध्ये गडबड आहे. नाही, फोन येत होता म्हणून मी उचलला नाही. चांगली कमेंट करा सर्वांनी. चला पटपट लाईक करा, कमेंट करा. हॅलो नमस्कार, स्वागत आहे. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. वहिनी कृपया वाईट कमेंट करू नये. कुठे आहात ताई तुम्ही? रत्नागिरी.
दीदी, जेवण झालं का? नाही अजून. आले भूताचं आले बघ भूत. सहा नंबर दिलं. ओके, धन्यवाद. चांगली कमेंट करा. सुधीर दादा नमस्कार. चांगल्या कमेंट करा. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. दादा, झालं का तुमचं जेवण? स्वागत आहे लाईव्हमध्ये. नमस्कार नमस्कार प्रकाश दादा. आशाताई नमस्कार. जेवण झालं का? मार्गदर्शन करा की. रत्नागिरी. श्री स्वामी समर्थ. जय हरी विठ्ठल. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. आज काय बनवलंय जेवायला संतोष मामा? आज जेवायला भाकर केली आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. ताई, तुझा व्हॉट्सअप नंबर तु तुझ्याकडे आहे का? ताई, माझा व्हॉट्सअप नंबर तुझ्याकडे आहे का? नाही कपिल दादा. मी शिवा शिवादादाच्या शिवादादाच्या मोबाईलवर पाठवू का कपिल दादा? जेवण झालं का ताई? हो हो, जेवण आहे बघ, या जेवायला. बरं. नाही, तालुका माझा चिपळूण, दहिवली माझं गाव. श्री समर्थांच्या समर्थांच्या आशीर्वादाने अखिल पाच माझं नाव. अखिल, ओके. आवाज येत नाही रे जॉबमुळे. प्रकाश दादा, गणेश दादा कुठे आहे? सुनील दादा नमस्कार. भास्कर आधी ठेचा. नंबर मिळेल का? येणार आहे आशाताई, पण ट्रेन पंक्चर झाली आहे. हो, ट्रेन पंक्चर झाली आहे. शिव शिवादादाच्या पाया मोडला आहे. शिवादादाचा पाय मोडला आहे, त्यांना बरे नाही आहे. मी माझा नंबर पाठवू का? काय झालं शिवादादाच्या पायाला? शिवादादाच्या पायाला काय झालं?
शिवादादाच्या पायाला काय झालं? कपिल दादा, चांगली कमेंट करा. जेवण झालं का? नेहाताई आली का रे? नाही.
ए गं बस जरा.
रत्नागिरी, रत्नागिरी कुठे माऊली? रत्नागिरी,
ए गं बस की तुम्ही जरा.
रत्नागिरी कुठे माऊली म्हणजे आता स्वतः सांगितलं की. नेहाताई आली नाही रे. हो, नाही आली. भास्कर लिहत, भास्कर भाकर लिहित लिहित होते ते. <laughs> हो काय लिहिलं होतं ते? हो का? अरे मग विमान घेऊन ये. ए संतोष मामा, माझं डोकं दुखत आहे भरपूर. मी थोडा वेळच लाईव्ह घेणार आहे. रत्नागिरीमध्येच राहते मी. खेडला, खेडमध्ये राहते, खेडमध्ये. चालेल ताई, तू शिवादादाच्या नंबरलाच डिटेल्स टाक. शिवादादाच्या पायाला काय झालंय कपिल दादा? नमस्कार. मयुरीताई अमर रहे. अरे बाबा, काय रे अक्षय पवार? हो ते समजलं, भावा पोचली. हो ते समजले, भावना पोचली. <laughs> खेडता कुठे? भरणा नाका, कालूबाई देवी मंदिराच्या शेजारी. हो, भरणा नाका. ताई मस्करी चालली आहे. हो का? दगड लागलं आहे, गाडी स्लिप झाली होती. हो का? विमानतळ बंद आहे ना. आणि कपिल दादा, आता मी व्हिडिओ टाकला, आय डीचं नाव पूर्ण टाकलंय. आता काय काय पाहिजे तुम्हाला व्हॉट्सअपला सांगा बरं. त्यांनी घाण कमेंट केलेली. मी पूर्ण आय डीचं नाव टाकलं आहे व्हिडिओमध्ये. जो व्हिडिओ व्हिडिओमध्ये बघा, त्याच्या आय डीचं नाव तिथं त्याच्या आय डीचं नाव पूर्ण दिसते बघा व्हिडिओमध्ये. जर समोर आहे त्याच्या आय डीचं नाव आहे टाकलंय मी. बघितलं ना, दिसलं ना कपिल दादा तुम्हाला आय डीचं नाव? कपिल दादा, तुम्हाला त्याच्या आय डीचं नाव दिसलं ना? त्याच्या I D search करा आणि तुम्हाला त्याचे व्हिडिओ पण दिसले असतील की. कपिल दादा, आत्ताचा विषय चालला होता, तुम्ही आल्या नाहीत लाईव्हला आणि तुम्ही लाईव्हला दिसल्या दिसल्या म्हणून मर अमर आहे. हो का?
बरं ठीक आहे माऊली, नक्की भेट द्यायला देता तो तुम्हाला. नमस्कार. मग पळत पळत पळ मग पळत पळत ये धावत पण हे. मी चिपळूणमधला आहे. हो का, बरं. पुण्याला असतो. ओके. पुण्याला कुठे? पुण्याला कुठे? नमस्कार. प्रवीण दादा नमस्कार. हाय ताई, हाय, नमस्कार. पिंपरी चिंचवड. हो, पिंपरी चिंचवड कोणत्या एरियामध्ये सांग? पिंपरी चिंचवडच्या कोणत्या एरियामध्ये? किती तारखेला चॅनल चालू केला आहे त्याने? त्याची डिटेल त्यात नाहीत आहे. अरे कपिल दादा, त्याच्या आय डीचं नाव आहे ना, त्याच्या आय डीचं नाव यूट्यूबला सर्च केला ना, डिटेल येतंय सगळं, सगळं डिटेल येतंय. त्याच्या आय डीचं नाव सगळं येतंय. मी वरती जे आहे ना माझ्या व्हिडिओला, ते सगळं त्याच्या आय डीचं नावच आहे तो. आणि त्याच्या I D, ती I D search केली यूट्यूबला की त्याच्या टा क्लि फोटोवर क्लिक केला डी पीवर की सगळं दिसतंय डिटेल, कधी चालू केली, काय आहे, सगळं दिसतंय. मोटर्स जॉबला आहे. हो का? कोल्हापूर कधी घेणं येणार आहे? नेवाली वस्ती. हो का? नेवाली वस्ती, ओके. नेवाली वस्ती कुठं आली ती? नेवाली वस्ती कुठं आली? नको रे बाबा असं बोलू, चांगला धडधडक धडधाकट राहा. नेवाळी वस्ती कुठं आली? तुम्ही आळंदीला, तुम्ही आळंदीला माऊली. काय म्हणता, आपण कसे आहात? नेवाळी वस्ती कुठे आली? मी मालकरी आहे. नेवाळी वस्ती कुठे आली? हाय, नमस्कार. नमस्कार दादा, नमस्कार. स्वागत आहे लाईव्हमध्ये. सर सूरज हाय.
पखवाज क्लास चालू आहे माझं. नेवाली वस्ती कुठे आली पण मी विचारलंय दादा तुम्हाला. पखवाज क्लास चालू आहे. नेवाली वस्ती कुठे आली सांगा. साने चौक, साने चौक, साने चौक कशी काय नेवाली वस्ती येईल? आकुर्डीला. आशाताई आपले रस्त्यावर खड्डे आहेत का? आशाताई जेवण काय बनवले आहेस? कुठे राहता? आम्ही रत्नागिरी. चांगली कमेंट करा. चला तर सुधीर दादा मी करणार, आशाताई प्रकाश दादा दुसरी लाईव्ह चालू करणार आहे नऊ वाजता, नऊ साडेनऊ वाजता दुसरी लाईव्ह चालू करेन बरं का. तर बाय बाय आता, आता बाय बाय. साने चौकात नेवाली वस्ती मला माहीत नाही. साने चौकात नेवाली, साने चौक कुठला, नेवाली वस्ती कुठली नाही माहिती मला. साने चौक नेवाली वस्ती नाही माहीत मला. दत्ता काका सानेच्या शेजारी नाही माहिती मला कुठला दत्ता काका साने. आता मला काय माहिती कुठला दत्ता काका साने. सुधीर दादा वहिनीने सांगितले काय कोण संगे बोलाय नकोस. गवाराची भाजी आणि पोळ्या आहे. नमस्कार गणेश दादा, नमस्कार सुरेश दादा, नमस्कार, स्वागत आहे. चौदा नंबर लाईक, लय भारी, नमस्कार, स्वागत आहे.
लाल बाग.
ताई चेहरा पडला आहे. अरे मला डोकं दुखतंय रे जास्त. मी नऊ वाजता साडेनऊ वाजता लाईव्ह घेणार आहे आपल्या प्रणवीची, बरं का. प्रकाश दादा, आशाताई आणि सुधीर दादा. काय रे, काय झालं हसायला? लय भारी. नमस्कार. ए बाळा, गुड नाईट. डोकं दुखतंय. चला बाय बाय. प्रकाश, अरे ताई पुरणपोळी का चपाती? भाकरी केली आहे मी. चला बाय बाय.